हाय, हॅलो, नमस्कार. पूजा's फॅशन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत करते. तर सध्याला लेटेस्टमध्ये मी फॅशनचे टॉपिक घेऊन येत असते. तर फॅशनमध्ये आजचा टॉपिक खरंच सर्व स्त्रियांसाठी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, कारण की सध्याला रक्षाबंधन येत आहे आणि रक्षाबंधन म्हटलं की प्रत्येकच स्त्रीला वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये, वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये साड्या खरेदी करायच्या असतात. तर त्यासाठी लेटेस्टमध्ये सध्या असणारी ही ऑर्गेन्झा फॅब्रिकची साडी खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे व या साडीचा लुकही खूपच जास्त क्लासी आहे. अशा प्रकारची साडी तुम्ही या रक्षाबंधनसाठी खरेदी करून सर्वात हटके व क्लासी लुक मिळवू शकता. तर त्यासाठी तुम्ही अशा प्रकारचे ऑर्गेन्झा फॅब्रिकमधील साडी अगदी वेगवेगळ्या कलर्समध्ये खरेदी करून खूप सुंदर आणि क्लासी दिसू शकता. तर या साड्याची चमक अगदी सुंदर असून या साड्या सध्याला खूपच जास्त ट्रेंडमध्ये आहेत. यातील कलर तर खूपच सुंदर असून यावरील चमक खूपच अट्रॅक्टिव्ह आहे. अशा प्रकारची साडी तुम्ही पण एकदा नक्कीच खरेदी करायला पाहिजे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर अँड चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. पुन्हा भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.